गायक आणि संगीत दिग्दर्शक बप्पी लहरी यांचं स्लीप ॲपनिया या आजारानं निधन झालं. मात्र हा आजार नेमका काय आहे, तो कशाने होतो, त्यावर उपाय काय, याविषयी आज आपण letsupp विषय सोप्पाच्या माध्यमातून जाणून घेऊयात. भारतातील अंदाजे साडेतीन कोटी लोकांना स्लीप ॲपनियाचा त्रास आहे. स्लीप ॲपनिया हा झोपेशी संबंधित आजार आहे. याला श्वासोच्छ्वासाचा विकार देखील म्हणता येईल. यामुळे झोपेत असताना वारंवार श्वास थांबणे आणि घेणे सुरू होते. परिणामी ऊतींना पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही. श्वासोच्छ्वासात अडथळे निर्माण झाल्यामुळे तुम्हाला अचानक जाग येते. या आजाराची लक्षणं काय आहेत? घोरणे, दिवसा थकवा येणे, दम लागणे किंवा गुदमरणे, घसा खवखवणे, विस्मरण होणं, थकवा येणे, चिडचिड होणे, रात्री घाम येणे, रात्री वारंवार लघवी होणे, डोकेदुखी, लैंगिक अकार्यक्षमता आणि सतत मूड बदलणे अशा प्रकारची लक्षणे यामध्ये आढळून येतात. हा आजार होण्याची कारणे काय आहेत? लठ्ठपणा, वयोवृद्धपणा, मद्यपान, धूम्रपान, अरुंद श्वसन नलिका, सतत झोपेची गोळी घेणे, उच्च रक्तदाब आणि मधुमेह यामुळे हा विकार होण्याचं प्रमाण जास्त असते. या आजाराचे निदान कसे होते? तर यासाठी स्लीप टेस्ट अर्थात रुग्णाच्या झोपेची तपासणी करावी लागते. यामध्ये रात्रभर झोपेदरम्यान रुग्णाला किती वेळा जाग आली आहे हे रुग्णाला नलिका आणि पल्स मीटर हे संगणकाला जोडून सॉफ्टवेअरद्वारे पाहिले जाते. जर वीसपेक्षा अधिक वेळा झोपमोड झाली तर पुढील तपासणी करत या अडथळ्यांचं नेमकं कारण शोधून त्यावर उपचार दिले जातात. यावर उपचार काय आहेत? यासाठी रुग्णांना टायट्रेशन स्लीप स्टडी करणं आवश्यक आहे. यासाठी सी पी ए पी म्हणजे सतत पॉझिटिव्ह हवादाब ठेवणारी मशीन वापरणं फायद्याचं असतं. ही मशीन तुम्हाला तुमची फुफ्फुसे आणि वरच्या श्वसन नलिकेचे मार्ग मोकळे ठेवण्यासाठी योग्य प्रमाणात श्वास घेण्यास मदत करते. श्वासोच्छ्वास बंद होणे टाळते, परिणामी व्यवस्थित झोप येते.